मी रामदास साळुंके, पुण्यामधून बिझनेस बिल्डर करतो. ते आहेत यशवंत इंगळे सर. तर ह्यांचा आपण किडनी स्टोनचा त्रास होत होता, तर त्यांचा आपण रिपोर्ट किडनी स्टोनची आपण पुण्यामध्ये ते बिराजदार मॅडमला पाठवले. बिराजदार मॅडमच्या मार्फत आपण श्रेयस कंपनीचे प्रोडक्ट त्या यशवंत सरांना आपण दिले. तर त्याच्याबद्दल किती रिझल्ट आला, काय आला, तर ह्यांच्या तोंडून आपण ऐकून घेऊ.
माझं नाव यशवंत इंगळे. मी अक्कलकोट पंतसाब प्रॉपर पुण्यामध्ये एक 8 वर्षापासून राहतो आणि मला पोटामध्ये दुखत होता. मला किडनी स्टोनचा रिपोर्ट नंतरनं सोनोग्राफी केल्यानंतरनं समजला. त्यानंतर 3 mm, 2 mm आणि 7 mm असे तीन प्रकारचे खडे होते. नंतरनं ओळख निघाली. ओळख निघाल्यानंतर ह्यांनी मला जेव्हा विचारले की तुम्हाला कशाचा त्रास आहे, तर मी म्हटलं की मला किडनी स्टोनचा त्रास आहे. तर त्याने रिपोर्ट त्यांच्या मॅडमकडे किंवा त्यांच्या बिराजदार मॅडम यांच्याकडे पाठवले. मग त्यानंतर ना मला त्याने एक महिन्याचा औषध दिले. औषध दिल्यानंतर ना मी रेग्युलर एक महिना ठेवलो. त्याचा रिझल्ट मला पुढं 1 ते 1.5 महिन्यात जाणवला आणि त्यानंतर ना युनियनद्वारे माझे तिन्हीकडे निघून गेले. आता सध्या माझ्या पोटाचा काय त्रास नाही, हे मला 100% गॅरंटी आहे. आणि पुढं पण कुणाला पोटाचा त्रास होत असेल तर या सरांना भेटून किंवा मला संपर्क करून माझा पण नंबर देतो, ते औषध तुम्ही पण वापरा आणि इतरांना पण सांगा, ही माझी विनंती.